काय मी ना खूप पाण्यात आलोय. दादा असं तिथंच थांबले. ही बघ, ही मोठी आली. Say hi to my vlog.
तुझ्या मावशीला पाठव.
आता काय थांबलो आणि भाकरी घ्यायला भूक लागलेली म्हणून. Say hi to my vlog. हे नको नको, हे बघा, हे इकडे बघ. अरे मान बोला नाही माझे, थांब. हा बघ, आता बघ. काय आता मी थांबलो नाही तो ओन दिसते इथं आत्याचा आता जोगे जास्त आली. आता बघू आत्ताच आले काय निघू पुढं. आता आत्यांची एक इनोवा आली, अजून एक कालुंदराची आत्या येते क्रेटा घेऊन. बघू आत्या आले निघू. काय इथे एक ब्लॉग चालू आहे समोरचा, एवढं कॅमेरामॅन आहे तुझा. आता आपली क्रेटा स्विफ्ट आणि इनोवा आले. काय बोलतोय परत बोल. काय आज वहिनीचा बड्डे आहे. वहिनी हॅपी बर्थडे. पार्टी
संध्याकाळी आपलीच पार्टी.
चालेल, मग बघू. आज कालुंदराच्या त्याला आता उशीर होतोय म्हणून आम्ही निघताव गाईज. आत्या बोलली तुम्ही जाऊ पुरं, आत्ता जाणार टाईम लागेल गाईज, अजून अर्धा एक तास जाईल. आम्ही तो वन दिवशी इथं निघलो, आमच्या तीन गाड्या निघल्या. कालुंदरच्या आत्याला यायला काही उशीर होईल, मग आत्यानंतर येणार आहे. आता आम्ही चाललो गाईज पुढं.
गायज आता आम्ही थांबलो नाही तर रस्त्यावर अर्ध्या रस्त्याने पोचलो आणि दोन गाड्या आल्या, बाकीच्या गाड्या येतात पाठशे ना गाईज. तर थांबलो ना, रस्ता माहिती नाही गाईज पुढचा. इनोवा येतोय गाईज आपली बालदास आमची. उतरलो नाही तर असं टाइमपास.
स्विगीचा मिठा मागव.
हिला बघा गाईज, हिला भूक लागले. ए इकडे बघ,
चला हिचा काम
भूक लागले ना, हिचा काम झाला. गारीन भाकरनं चिकन आहे.
तुझ्या मावशीला पाठव.
आता काय थांबलो आणि भाकरी घ्यायला भूक लागलेली म्हणून. अं, पाच वाजलं. थांबलो आणि पाण्याचा बॉक्स घ्यायला. कुठली घेऊ?
ठीक आहे ठीक आहे. थंडा एक तुम्हाला थंडा पाहिजे ना?
ती एक घेऊ. घेतलं का पाण्याचा बॉक्स? तिथं फार्म हाऊस लागतील ना. आला काही ए घरी नको नाही हो, तिथं उतरव आता घरी नशी कोणी. काय आता जस्ट पोचलो रॉबिन हुलाला आपले. आता जस्ट आलो, आता गाड्या पार्क करता. यो विला गाईज बुक केलाय रॉबिन हुला.
आता उतरवतो गाडीत ना सामान. हे काय दा पाण्याचं जर सगळं उतरवलं, एक घरी न्यायचं आहे का? काय याच्या गाडीन काय सामान टाकलं का घरीच नेतं, बाका चिकूट आहे. चला काय आता सामान उतरवतो. या काय आतमध्ये बघू काय कसा आहे विला. हे बघा, हे बघा काय विला आता सोपे बाय.
मागच्या
इथून एंट्री आहे. मस्त खुर्च्या खुर्च्या ठेवल्या गाईज.
टेरेस ना टेरेस.
टेरेस जाता बघू, सगळा बघू. बेडरूम आहे काय? मस्त आहे ना?
वरती पण आहे, वरती दोन दोन आहे.
चल वरती बघू.
चल.
इकडे काय इथं बेडरूम आहे, किचन आहे काय?
किचन आहे.
ठीक आहे चल.
इथे बेडरूम आहे.
इकडे बेडरूम आहे काय? हे बघ इथे,
सगळे टीव्ही आहे, सगळे टीव्ही चालू आहे, फक्त रिमोट कुठे आहे ते माहिती.
इथं मस्त खिडक्या बघ, इथून दिसेल बघ बीचचा व्ह्यू.
वर वरनं पण दिसतं मस्त
हे बघ वारणा पण दिसते. चल वारणा बघू, वारणा भारी दिसेल.
टेरेसवर दिसतं इथलं पहिल्या माणसाने दिसत.
सगळं मजलं फिरू चल. हे बघा आमचा योग आहे आता.
मागच्या वाईट इथे भेटलेले आहे मला, आता दिसत नाही.
बॅटी नाही, तो बोलतो बॅटी असते नाही
असतील ना मग मागच्या वेळी आलतो ना मी, ते होते बॅटी.
हां हे बघा पहिला मजला.
मग तो बॉल घेऊन गेलतो.
सगळं गाद्या बिद्या ठेवल्या काय तिथं झोपायला. इथं पण सोफे आहे, टी व्ही आहे. काय बेडरूम, इथं टी व्ही नाही.
नाही ते इथं अजून एक बेडरूम आहे.
इथं मग किचन आहे.
तिथनं पण दिसतं दिसतं थोडा थोडा.
इथून भारी दिसेल नाही, इथून नाहीच नाही. इथं बघ थोडा थोडा दिसेल ना. अरे बीच आहे तिकडं, नीट दिसत नसेल काहीच तुम्हाला. दिसला? ये गाईज बेडरूम होती.
बाथरूम दाखवता.
बाथरूम काला तू नाही काढत ब्लॉग.
मी नंतर काढला, खालचा काढलाच तरी का मी खालचा पण टाकला.
ये गाईज आमची ब्लॉगर आहे. मग खालचा काढला.
इथं क्रिकेट
गाईज
इथे क्रिकेट खेळत होतो आम्ही.
खेळत होते. हा,
कुठं
इथं इथं इथं
टॉप फ्लोअर बघायचंय, टेरेस बघायचंय का?
खलते आपल्या गाड्या लागल्या नसतं.
ओय
आता कालंदराच्या आत्याच्या आता आली काहीच गाडी.
खिडकी खोलून बघायचंय.
इथनं पण नाही, इथनं वरनं दिसतं.
चले वरती बघ. हा बोल. आता काय चालू वरती बघ काय.
ओपन नाही, फक्त खिडक्या असतात. खिडक्या आहेत असंच ओपन नाही रे, असं आहे. राईटला होतं का इथलं? राईटला
हा इकडं इथून दिसेल बघ बीच, इथून दिसेल.
इथलं पण दिसतं.
हा जो बघ, हे बघ बीच जवळच आहे, असं लांब नाही, विलाच्या पाठीच आहे.
आम्ही रात
म्हणजे काय झालं दुसऱ्या माझ्या टेरेसवर मस्त बनवलं टेरेस पण. इथं पण किचन आहे पण बेडरूम नाही काय तिथं.
हा
आलोच आलोच आलोच. भाऊ आलाय बोलतं चला काय खालती भांडी घेऊन या, सामान आणा.
यो फिर चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ब्रिज. हे बघा हेच, हे बघा सगळी गलती सामान होतं. आम्ही दोघे इकडं हे आहे फिरता वाकवीला. भाऊ आलाय काय वरती भांडी घेऊन. हे बघा सगळी कामं करताना आम्ही असंच दिला फिरता फक्त व्हिडिओ करायचे वगैरे.
राचा काम आपल्याला बस.
हां आम्हाला फक्त फिरायचं काम आहे.
रात्रीचे जाऊ तिकडं, खेकडं येतात, खेकडा पकडायला जाऊ असं वरचे.
हां जातो मग आताच जाऊ, आताच जाऊ हात पाय धुवून.
हा आता जाऊ असंच.
पहिले एक कपडा चेंज करू.
रात्रीचे काय केलं माहितीये का? रात
तो व्हाईट शर्ट घातलाय माकल लवकर.
रात्रीचे
चल बालदा आवाज येतो चल.
हा चल रात्रीचे मी
आता काहीच आवाज जाता कामाला लावते ना, आता आम्हाला पण चला. हे आम्ही मस्त फिरून जाता आता बीचवर कामाला लावला काही सामान वरती न्यायचं सगळा. सगळ्यांना कामाला लावला मामाचाही सगळा वरती सगळा सामान वरती न्यायला लावला. आता मामाचाही सामान विमान सगळा वरती न्याला. आता आम्ही दा असं चाललो गाईज बीचवर. आता चालू आहे. चला गाईज सामान विमान वरती ठेवला. चालू आहे डुगू पण आहे, दादा योग्या त्या बाल दादा युगू दादा आहे. चला गाईज बीचवर.
गलत तू मेरा सही है, तेरे बिन ये गम है, कुछ सांसें कम है कि तुझको पाने से ज्यादा खोई खोई जाए दिल रोई जाए रोई जाए रोई.
लातलो आता आलो गाईज बीचवर. गाईज हवा मस्त सुटले, एक नंबर सुटले गाईज हवा. आता आलो बीचवर बघा हवा एक नंबर सुटले गाईज. बघा डोगू तुला वाटते पोहून देतील आपल्याला?
मग
देतीन बघ.
सकाळचे आता नाही बोलून देणार.
आता नाही जाणार, आता बघ समुद्र खवळलाय ना मस्त. हवा पण एक नंबर सुटलंय.
सकाळचे आजीशी डेंजर येतं सकाळचे. आता पावसाची टायमाला येतं ना अजूनही.
असंच पाहिजे मस्त थंड थंड हवा बघ ना.
आम्ही आम्ही पहिले ना म्हणजे जे टायमाला आलतो ना मार्केटला, बोटी पण होत्या, बोटीत पण चालत्या त्या त्यात बोलले असेल ना उकाशी आम्हाला ते पकडायला ते पण जवळ आलत्या.
हां हे बघा तिकडं फोटोशूट चालू आहे.
खूप निघलेलं त्यांचं.
काय मी ना डोकं पाण्यात आलोय.
आली, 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 आली.
दादा असं तिथंच थांबले. ही बघ ही मोठी आली.
ती गेली त्यांच्यावर जशी बघते तशी.
त्यांना भिजायचा नाही, आम्हाला पण भिजायचा नव्हता, उद्या भिजायचा आहे. आम्ही एक तासच बीच बघायला आलतो. डुकून नंतर शॉर्ट्स घातले, मी तर फुल पॅन्ट घातले, ती पण पॅन्ट पण भिजवली. एवढी भिजवता बाकी फक्त आता.
कसले मागं घेतला
मग आली बघ ही नाही आली.
कोकोवाला कोकोवाला
ते भिजायला कोण नव्हतं लोक, तासच आलतो बीच बघायला. पण मी नडकू आलो पाय भिजवला. ही बघ मस्त वाटतंय ना पण हवा पण एक नंबर.
आवाजच थोडा नाही.
ते कंटाळलं कंटाळलं तुला.
नाही गेली तर पलाल ती, चौघं पलाल ती, माहिती नाही. तिथं पण नॅनो पाण्यात अटकले. आता आम्ही सगळी बघायला चाललो. असंच झूम करून बघत होतो तर दिसले का नॅनो अटकले. कुठे आला र? हा हे बघा, असंच झूम करून बघत होतो, नॅनो अटकले. आता चाललो काय सगळी तिकडं बघायला. तेवढे लांबशी ना काय झालो आम्ही, ती नॅनो फसले ती बघायला. बघू निघते का नाही. असंच आम्ही बघ बसलेलो तर बघितला का तिथं नॅनो बसले. बघू चला जवळ जाऊन. हा का लय बेकार बसले र, काही नाही लवकर निघणार आता ती. नॅनो फसले इकडं, एक साईड दबले पूर्ण अख्खी बसले अख्खी. याला काहीच माहिती आहे निघल का नाही आता गाडी ही नॅनो?
काय गॅरंटी नाही.
गॅरंटी नाही, डायरेक्ट बोलतो काही गॅरंटी नाही. काय गाडी बसले,
टेन्शन मध्ये पडल्या माणूस.
गाडी बसले, माणूस टेन्शनमध्ये आलाय. काय गरज आहे का नॅनो न्यायची पाण्यात? हा नाही तर समुद्राला भरते काय आता लवकर निघणार नाही असे वाटतंय ना, माणसं पण कमी आहेत.
नाही निघाशी.
तर गाडी खेचायला लागेल ते आता, तशी नाही निघणार.
एक एक दाखवलेला आहे.
हे पाठ हा ते पाठचे ना डायरेक्ट बसले, उचलून नाही निघणार. त्यांची गाडी आहे तिघं आलतं नॅनो घेऊन ऑफरोडिंगला फसले काय साप त्या साईडचे ना काय साप फसले काय. भरती पण येत चालले ना, काय पाणी म्हणून वाढत चाललाय. ते अजून एक गाडी खेचायलाच लागेल डायरेक्ट. आता पिकअप आलेलं बोलवलं आहे, पिकअप येते काय तिला काढायला. आता काय आम्ही दादा चालतो बीचवर, यांना समजला ताईच ना आम्ही बी बीचवर तेव्हा काही आपण आले लगे. समूह पण आले, समूह बिना तिथे यायला दिसत आहे. काय आता आम्ही पण निघलो बीचवरनं घरी यायला. दादा सकाळच गेली, आम्ही दोघंच राहिलेलो. जा असं गेले पुरं, आम्ही दोघं असंच राहिलेलो, टाइमपास करत होतो. मस्त हवा बिवा सुटलेली. चला काय आता आम्ही पण जातो घरी, म्हणजे आपल्या विला रूमवर. मग तिथे गेल्या भेटतो. पहिले हात धुवायला लागतील, कपडे बदलावे लागतील.
हम्म पोचलो.
तसंच पोचलो तिथंच आहे, लगेच पाठीमागं आहे यो बीच नाही, तिथं पाठीमागं आहे.
तिथंच आहे. ते.
कपडे कपडे नाही पोचलो रूमवर, रॉबिनला आपला यो. आणि दहा असं मग तिथंच खालती थांबलं. आमच्या आधीच आलं दहा पंधरा मिनटं, पण आम्ही लेट आलो मी ना डुग्गू. काय आम्ही आलो आता इथं कॉलनीत नाश्ता करायला. इथं योच एक दुकान वाटलं काही भूक लागले म्हणून आम्ही दादा चालून काय सगळी नाश्ता करायला. तर इथं दुकानावर नाही येतो चिप्स रूमवर खायला येतात चिप्स संध्याकाळी, मग रूमवर बसून खाऊ. काय आता आम्ही इथं थांबलो सँडविच घाला मामाक, मामा सँडविच बनवते मस्त.
हा कितीला आहे सँडविच? तीस रुपये गरम गरम. <laughs> वीस रुपये तीस ना. हे काय रे तो उभा होतो डुगूने आवाज दिला, डुगूने बिचवा घालायला बॉल घेतलाय. डुगू काय दुकानावर ना आता यावर सामान घेतलाय खायला रातचे आम्हाला पोरांना थंड चिप्स चिप्स घेतलं गाईज, पाण्याचा बॉक्स. आता वहिनीचा बड्डे होऊन केक वडला आलो गाईज केक घ्यायला. आता आलो रूमवर, डिकीतनं सामान उतरत आहो, वरती गेलो भेटतो. आता आलो रूममध्ये, हातपाय धुतो. पहिला म्हटलं की आम्ही अख्खा पोरा घेतलाय. तिथं दादाचा बसलीन रूममध्ये ताईस आहेत सगळी. आता काय हातपाय धुतो, मला काय माहिती मी काय चव्हाण काय आता झापते इथं धुवून झालं. आता चाललो बाहेर हॉलमध्ये बसतो, दादाचं बसली. ते फोनचं चार्जिंग होते, फोनला चार्जिंग नाही. नंतर भेटू व्हायचं, नंतर दाखवतो काय आहे ते. बसलो इथं चिप्स चिप्स सांगायला त्या खायला. तर चिकन पण आहे, भेजे आहे, डोले आहेत, थंड घेऊन बसलो आहे तिथं असंच. काय आता आमचा इथं जसं चिकन खाऊन झाला, चिकन चिप्स सांगायला लागलं खाऊन झाला. आता काय चाललं आम्ही बीचवर, त्याला काय भेटतो. काय चाललं आता आम्ही बीचवर, म्हणजे दादास आहेत, बीचवर जातो, दाखवतो काय तुम्हाला नाईट व्ह्यू. आणि हवा तर काय मस्त सुटले, समुद्राचा आवाज अजून येत इथं येते काय, अजून पोचलो पण नाही ना. आता वाजलं काय रात्रीचं दहा, जेवलो नाही अजून, फक्त चिकन बिकन आम्ही सगळी फ्राय केलं त्याच खालाय, त्याच खाऊन आता चाललो काय बीचवर, फुल कालो काय. जेव्हा काय आलो आता बीचवर, आवाज ऐका काहीच, हवा हवा काहीच काही दिसत पण नाही काय, एवढा कालो काय काय
दिसतोय बरं का व्हिडिओ मध्ये?
काय नाही दिसत. कालो कसलाय बघ, तर आवाज येत असेल.
फक्त आवाज येतोय.
हवा पण मस्त उठले ना, काला काला दिसतंय, फ्लॅश आहे त्यामुळे तेवढं तरी दिसतंय.
बघ काला काला दिसतोय. मग हात तरी दिसतोय का? हा.
आता काय इथंच इथंच बसतो आता रूमवर.
बसले इथं.
पहिल्या मसले आलो वरती जाऊ, वरती काय जेवायला आहे, त्याला काय दाखवतो जेवायला काय कराय. आता चालू राहते पण घेतलं तर चालू काय वरती जेवायला. बघू काय मम्मी साहेब काय जेवायला बनवलाय. ए डुगू चल, ए डुगू काय करतो, चल लॉक करतो का मग चल. चाललंय जेवायला गाईज. बघू मम्मी साहेब काय जेवायला बनवलाय. या बघा, या दोघे जेवले असतील. बसलो आता जेवायला. काय मम्मी
मुंडी आहे ना ये Chicken chicken.
काय आहे? Chicken वार चल.
तुला बटाटा
आता बसतोय जेवायला, मुंडे आणि चिकन दिले काय मम्मी ताई. तर खातो, जेवण झालं भेटतो गाईज. आता जेवायला भाकर मुंडे आणि चिकन जेवण झालं भेटतो गाईज आता तुम्हाला.
माझ्या
धीर धरून ठेवलेला मामाला राग येईल, पुढे नाही जायचं, पोटाच्या मागे जायचं.
Happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे.
हे तू काय तर आली.